मित्र, आपल्यापैकी प्रत्येकालाच यशस्वी व्हायचं असतं. सेलिब्रिटी व्हायला कुणाला आवडणार नाही? ऑटोग्राफ द्यायला कुणाला आवडणार नाही? परंतु हे असं सेलिब्रिटी होणं, यशस्वी होणं, मोठं कर्तृत्व दाखवणं, या गोष्टीमध्ये एक चार प्रमुख अडथळे असतात आणि ते आतले अडथळे आहेत. बाहेरचे अडथळे दूर करता येतील, पण हे आतले अडथळे आहेत, हे तुम्हाला रोखून ठेवतात, सामान्य माणूस बनवतात. हे चार अडथळे आपण ताबडतोबीनं दूर करायला हवेत. दुर्दैवानं या चार अडथळ्यांवर आपलं नितांत प्रेम आहे. हे शत्रूच आहेत आपले, पण ते आपण अतिशय जिवलग मित्राप्रमाणे आपण आपल्यामध्ये जपलेले आहेत. त्यांना ताबडतोबीनं चेकआउट करा, काढून टाका स्वतःमधून कायमस्वरूपी. हे चार अडथळे आहेत. नंबर 1, न्यूनगंड. स्वतःला असक्षम समजण्याची भावना, स्वतःला कमी समजण्याची भावना. अगदी शालेय जीवनापासूनच बघा ना, की आपल्याला आपल्या शिक्षकांनी सांगितलं असेल की तू वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घे. आपण काय करतो? नाही, मला जमणार नाही. तू खेळामध्ये भाग घे. नाही, मला जमणार नाही. मला हे जमणार नाही, मला ते जमणार नाही. असं कोण ठरवतं? स्वतःच ठरवतं. जे स्वतःला असक्षम आणि नालायक असं ठरवण्याचं काम स्वतः इतकं दुसरं कुणी ठरवत नाही. आणि ही ठरवणारी भावना जी आहे ती म्हणजे न्यूनगंड. शत्रू नंबर 1. नंबर 2, अशी भावना की आजचं काम उद्या करायचं, जमलं तर करायचं, बघू जमलं तर, असं म्हणणारी एक भावना, असं म्हणणारा एक मित्र आपल्या मनामध्ये आतमध्ये ठाण मांडून बसलेला आहे. त्याला चेकआउट करायला हवं. आणि त्या प्रिय मित्राचं नाव आहे आळस. आपल्यामध्ये आळस असेल तर खात्रीनं आपण असामान्य बनण्याची, यशस्वी बनण्याची स्वप्न अजिबात बघू नका. तिसरा शत्रू आहे नोमोफोबिया, नो मोबाईल फोबिया. म्हणजे काय? तर मैं मोबाईल के बिना जी नहीं सकता, जी नहीं सकती असं वाटणं म्हणजे नोमोफोबिया. 4 तासापेक्षा जास्त मोबाईल वापरणं म्हणजे नोमोफोबिया. अर्थात हा मोबाईल आपण आपल्या करिअरसाठी वापरला, आपण मोठं होण्यासाठी वापरला तर खात्रीनं तो नोमोफोबिया आपल्याला फायदेशीर आहे. परंतु करमणुकीसाठी, टाइमपाससाठी तुम्ही जर मोबाईल वापरत असाल तर तुम्ही तुमच्या यशापासून दूर जात आहात. म्हणून या नोमोफोबियापासून दूर राहायला पाहिजे. आणि चौथी आणि तितकीच महत्वाची गोष्ट की आपण सण उत्सवांमध्ये, कौटुंबिक काही कार्यक्रमांमध्ये, सामाजिक कार्यक्रमांमध्ये त्या हुल्लडबाजीमध्ये जे सहभागी होतो दीर्घकाळ, त्याच्यातून दूर व्हायला पाहिजे. म्हणजे पाहणं, गणेशोत्सव हा आपला एक आनंददायी उत्सव आहे, परंतु त्यातल्या हुल्लडबाजीमध्ये 2-2 महिने, 3-3 महिने त्या डीजेवर नाच करत आपण जे गुंतून पडतो हे धोकादायक आहे. लग्नातली हुल्लडबाजी असेल, त्याच्यातलं पावित्र्यच खलास करून टाकलेलं आहे आपण सगळ्यांनी. आणि ही हुल्लडबाजी आपल्या मित्रांसोबतची तुम्हाला तुमच्या ध्येयापासून दूर नेते. आपण विसरतो आपलं ध्येय काय आणि त्याच्यामध्ये हरवून जातो अनेक दिवस. आपल्याला हे चार आपले मित्र नावाचे शत्रू ताबडतोबीनं आपल्यामधून कायमस्वरूपी नाहीसे करायला हवेत. पुन्हा सांगतो, न्यूनगंड, इन्फेरियरिटी कॉम्प्लेक्स, त्यानंतर आळस, लेझिनेस, त्यानंतर नोमोफोबिया, मोबाईलचा अतिरेकी वापर, आणि चौथी गोष्ट हुल्लडबाजी, टाइमपास, युसलेस टाइमपास. आपण हे चार मित्र नावाचे शत्रू ताबडतोबीनं चेकआउट करा आणि यशस्वी व्हा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर तो सबस्क्राईब करा, मित्रांना पाठवा. All the best.